नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. जिजाऊ संस्थेकडनं सांबरे साहेब, संस्थापक अध्यक्ष जिजाऊ संस्थेचे, त्यांनी जे आपल्याला महाराष्ट्र प्रदेशचं पद दिलेलं आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि काय म्हणजे एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर त्यांनी सोपवले त्याबद्दल आपण काय सांगताय?
मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष जिजाऊ संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. जिजाऊ संघटना म्हणजे एक गोरगरीब लोकांना पूर्वीपासून हा सांबरे साहेब काम करीत आलेला आहे. याचा बघायला गेला तुम्ही नेटवर्क, यूट्यूब, सोशल मीडियामध्ये तुम्ही बघा किती गोरगरिबांसाठी त्यांनी शाळा बांधली गेली. त्याच्यानंतर आरोग्य हॉस्पिटल बनवले गेले, CBSE board बनवले गेले. आज त्याच्याकडे बाहेरचे नागपूरपासून तर विदर्भापासून इथं मुलं शिकायला आहेत. त्याच्यानंतर ते आपले डोक्यामध्ये जे मेंटली आहे ते असताना त्यांच्यासाठी त्यांनी किती लवकर त्यांनी शाळा म्हणजे त्यांच्यासाठी पण शाळा उपलब्ध करून दिली.
मेंटली
म्हणजे हा व्यक्ती कोण पण आजारी असो, बिमार असो, त्यांच्यासाठी तो नेहमी त्यांना मदत करीत असतो, धनादेश देत असतो. म्हणून आम्ही काय बघितले का एक समाजकार्य यांची चांगलं आहे आणि यांचा आपल्या याच्याने गोरगरीब लोकांचा जनतेची सेवा कशी होईल आणि इथं भिवंडीमध्ये आपल्याला लोकांना कोणाला शालेयाच्या शिक्षणापासून वंचित असतो, कोण आजारी असतो, त्यांना आजारपणासाठी काय मदत लागतो, तर आपल्याला जास्ती करून इथे गोरगरिबांसाठी कशी मदत होईल त्याच्यासाठी मी याच्यामध्ये जिजाऊ संघटनामध्ये मला काम करण्याची त्यांनी संधी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे की मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी निष्ठावान ना, काँग्रेस पक्षामध्येच आहे, मी काँग्रेस पक्षामध्येच राहणार आहे ना, काँग्रेस पक्षाचा निष्ठावान आहे. माझ्या रक्तामध्ये पण बघायला गेला तर काँग्रेसच निघेल. हे लोक काय आहेत, काय पण हे करतात, पण जनतेने हा विचार करायला पाहिजे का आता भिवंडीचा लोकसभा इलेक्शन आलेलं आहे, हे लोकसभेमध्ये आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून कसा निवडून दिला पाहिजे. आता इथे बघायला जर गेला तर टोरंट पॉवरचा खूप मोठी समस्या आहे. इथे मागे किती आंदोलनं झाली, हा वेगळे वेगळे पक्ष नेते लोकही इथे आंदोलन केले, पण ते काय आंदोलन केल्यानंतर ते टोरंट कंपनी त्यांना दाबायचं काम करतो, दाबल्यानंतर तर आंदोलन नंतर थंडा होतो. हे आंदोलन थंडा केला जातो आणि यांना दाबला जातो. सगळा काम असा सगळा विचित्रपण चाललेला आहे. आणि गोरगरीब 15,000 रुपयाने जॉब करणार, आज तुम्ही बघितले देशाची काय परिस्थिती चाललेली आहे.
आज ना लोक सुशिक्षित ग्रॅज्युएट झालेली मुलं त्यांना काय कुठे नोकऱ्या नाही सरकारी, कुठे काम नाही. आज भिवंडीमध्ये किती सुशिक्षित आणि चांगले शिकलेले वर्गाचे मुला मुली आहेत, त्या लोकांना इथे काय शाळा नाही. इथं हे असे जे संस्था जी आहे हे याच्यामुळे त्या जे निवडून आले ते इथे रोजगार लोकांना कामा कोणाला आता तुम्ही बघितले का याही पोलीस याच्यामध्ये IPS सुद्धा ऑफिसर बनून पाठवलेले आहे.
IPS.
हां, त्याच्यामध्ये त्यांचा पोलीस अकॅडमी बी आहे, त्याच्यामध्ये पण ते लोक तिथे ट्रेनिंग दिले जातो, लोकांना परीक्षा घेतल्या जातात, इथं ते पास झाल्यानंतर इथून त्यांना त्यांची नियुक्ती केली जाते. त्यामुळे आता सांबरे साहेब जर इथं जर खासदार म्हणून आले, खरोखर ते काम करणारे. भिवंडीमध्ये एकच व्यक्ती असा आहे की टोरंटची समस्या आहे जे निवडून आलेले, मला यांच्या भरोसा आहे. म्हणून मेन मुद्दा आहे इथे तोरण. तोरणमुळे इथे उद्योग पॉवरलूम आहे, पॉवरलूम पण ठप्प झालेला आहे. आणि गोरगरीब जनता 10,000 रुपयांनी कामा करतील का 12,000 7,000 रुपये लाईट बिल भरतील. त्यासाठी मदत करून त्यांच्या पुढे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि त्यांना खासदार म्हणून भिवंडीचा आम्ही लोकप्रतिनिधी दिल्लीला पाठवणार आहोत.